आज आलतो स्वर्गीय वसंतरावजी काळे साहेबांच्या ग्रामीण साहित्य संमेलन होतं आणि त्याचं पुण्यतिथीनिमित्त विक्रम काळे विक्रम काळे आमदार साहेब हे माझे मित्र आहेत, तर त्या ग्रामीण साहित्यासाठी संमेलनासाठी ते आज चालू होतो आणि ते जाता जाता मग कार्यकर्त्याला सांगितलं की आपल्याही प्रमुख काही कार्यकर्त्याशी मिटिंग लावता येते का म्हणून मिटिंग करता करता आज ही मिटिंग लावली.
साहेब, लोकसभेची पुनर्बांधणी म्हणजे पुन्हा निवडणुका लागतात लोकसभेच्या, सहभागी आहात का महायुती म्हणून पुढची निवडणूक आपला पक्ष लढवणार आहे?
आत्ता सध्याला आम्ही महायुतीत बी नाही, इंडियात बी नाही आणि इंडियात बी नाही, अजून स्वतंत्रच आमची तयारी. आता तुम्ही पाहिलं असेल की आम्ही बूथ रचना ही प्रत्येक लोकसभेत तयारी करायला लागलेलो आहे आणि त्या दृष्टीनं स्वतःची ताकद चाललेलं आहे. आम्ही जी त्यांना ऑफर दिल्या होत्या त्या ऑफरला अजून काय आम्हाला उत्तर आलं नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आज कोणावर ह्यांच्यावर बी नाही त्यांच्यावर नाही, स्वतंत्र स्वबळावर लढायची आमची तयारी चालली स्वबळाची.
स्वबळावर स्वबळावर लढत तयारी. साहेब, ओबीसीचे मेळावे होतात पण जा बऱ्याच मेळाव्यामध्ये आपली अनुपस्थिती खटकते, काय नेमकी कारण आहेत ओबीसीच्या?
नाही, ज्यावेळेस ओबीसी मेळाव्याला मी मला वाटते भुजबळ साहेबांनी मी माझं एकही मेळावा चुकला नाही.
धाराशिवचा मेळावा असेल किंवा इतर
धाराशिवच्या मेळाव्याच्या वेळेस मी ह्याला होतो, कर्नाटकला होतो.
एक चर्चा अशी बी असेल साहेब की ज्या ज्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर असतात त्या ठिकाणी महादेवजी जानकर असतील किंवा छगन भुजबळ असले.
असं काही नाही, असं काही नाही तसं यातनं, परंतु आमचं तसं कोणाशी हे जसायचं काय प्रश्न नाही. ओबीसीच्या मुद्द्यासाठी सारे आम्ही एकत्रच आहे. पण मी पहिल्या पक्षाचा मेळावा असला, आता मी काल मिटिंगला नव्हतो, मी बे बेंगलोरला होतो. पक्षाच्या मेळावा असल्यामुळे इथल्या मेळाव्याला जाता येत नाही, पण इथं असल्यानंतर सहसा असतोच, असं काय.
आता आता नेमकी ओबीसीची लढाई नेमकी भूमिका असणार आजच्या सभेत
आत्ता सध्याला आज ओबीसीबद्दल प्रचंड चीड निर्माण झाली ओबीसीत, कारण ज्या राज्यकर्त्यावर विश्वास ठेवला होता तिथंच थोडा धोका झाल्यागत वाटतोय, त्यामुळं लोकांच्यात फार असंतोष आहे आणि त्या असंतोषाचं हे करण्याचा आम्ही श हे करण्याचा प्रयत्न करतोय. उद्या काय होईल की सरकार कुणाचंही आलं तर ओबीसीवर न्याय मिळत नाही हे लक्षात आलं, त्यामुळे ओबीसी सतर्क व्हायला लागला आहे. आम्ही न्यायाच्या भूमिकेत भारताचं संविधान मानून कायद्याची लढाई देखील आम्ही लढतोय, याचिका टाकून.
राजकीय पुढारी म्हणला, नेमके राजकीय पुढारी कोण आहेत, कोणाबद्दल असंतोष आहे, कुठला आहे, सीएम आहे, डीसीएम आहेत, कोण आहेत?
नाही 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 सर्वच पक्षातले नाही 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 असं एकाचं पर्सनल एकाचं नाव घेऊन उपयोगच नाही. जे राज्यकर्ते आहेत, सत्ताधारी असू द्या विरोधी पक्ष असू द्या, हे सर्वांच्याबद्दलच ओबीसीत एक चीड निर्माण झाली. ज्यांना आम्ही मोठं केलं तेच आम्हाला संपवायला लागलेत अशी भूमिका झालेली आहे. त्यामुळं आम्ही कायद्याची लढाई भारताचं संविधानात्मक लढण्याचा प्रयत्न करू, योग्य तो न्याय कसा मिळाला. आमचं म्हणणं आहे की मराठा समाजालाही न्याय मिळाला पाहिजे. मराठा समाज बी बहुजन समाजातलाच आहे, फक्त ते काय आहे ओबीसीच्या हक्कातलं नको आहे. ओबीसी मुळात गरीब आहे. तीनशे बेचाळीस जातीतल्या आजही लोकांना काय मिळालं नाही आणि त्या तीनशे बेचाळीसमधल्या धनगर वंजारी माळ्याला बाजूला ठेवा, बाकीच्या ज्या मायनॉरिटी कम्युनिटी त्यांना पुढं करा, त्यांना हक्कच मिळाला नाहीत. आणि त्यांच्यातलीच जर भाकरी आपण घेत असेल तर हा अन्याय आहे. म्हणून आम्ही अन्यायाच्या विरोधात लढत आहे. त्याला कायद्याची चकोरीतनं आम्ही जे जे बसता येईल ते करण्याचा प्रयत्न करतोय, लोकजागृतीच्या माध्यमातून करतोय. आणि शेवटी जनता हीच मालक आहे. जनतेच्या मनात आलं की नाही इलेक्शनच्या वेळेस आदल्या दिवशी काय करायचं आहे, राजाचा रंक होतो, रंकाचा राजा होतो, ही जनता आहे. मग जनतेच्या अदालतमध्ये आम्ही जाणार, लोकांना सांगणार की आम्ही हतबल आहे, आम्ही आम्हाला ताकद तुम्ही द्या, आज आमचे आमदार वाढवा, खासदार वाढवा रासपाचे, त्यावेळेस आम्ही तुम्हाला न्याय द्यायची दोघांनाही भूमिका करू.
अ, साहेब, अ, ते भाजपच्या संपर्कात आहेत आणि केंद्रीय देश पातळीवर त्यांना ओबीसीचा नेता म्हणून भाजप पुढं करणार आहे. काय वाटतं आपण त्यांचं समर्थन करणार किंवा भुजबळासोबत आपण राहणार?
नाही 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 माझं तसं आमचा मत आहे की आम्ही स्वतःच पक्ष काढलेला आहे. I am not demander, we are a commander. आणि आम्हाला साऱ्याच माहीत आहे, त्या त्यावेळेस जी वेळ येईल तेव्हा राष्ट्रीय समाज पक्ष योग्य भूमिका घेईल.
साहेब, आता आपण असं बोलताय की आपण ओबीसीच्या मेळाव्यावर असताना, आपण मेळ्यावर स्टेजवरती असताना प्रकाश शेंडगे यांनी बऱ्याच वेळेस असं हे केलेलं आहे की मुख्यमंत्री म्हणून छगन भुजबळ हे आमचे मुख्यमंत्री ओबीसीचे असतील आणि ते होते. कसा फॉर्म्युला असणार आहे, कसे मुख्यमंत्री असतील ते?
नाही, एक लक्षात ठेवा, या देशामध्ये ज्याचं वोट ऑफ पर्सेंट जादा आहे त्याने या देशाचं मालक व्हावं. पण या देशात मग आखरीत घडले, ज्याचं वोट ऑफ पर्सेंट कमी आहे ते डोक्यावर बसलेत आणि खाली आम्हाला सरपंच ठेवलेलं आहे. मग हे सारे जर बहुजन समाजातले सदुसष्ट टक्के मतं एकत्र आली तर एक्केचाळीस टक्क्यात मुख्यमंत्री पंतप्रधान होतो ना, फॉर्टी वन पर्सेंट वोटिंग मिळाल्यानंतर. मग हे सारे एकत्र आल्यावर का होत नाही पंतप्रधान मुख्यमंत्री होऊ शकतो ना.
त्यांना
स्टॅलिन झालेला आहे, अमर अखिलेश यादव झाला आहे, लालू झाला आहे, मुलायम झालेला आहे. महाराष्ट्रात काय अडचण येते तेव्हा? ह्या जागा नाही बहुजन समाज, जो मेजॉरिटी ओबीसी आहे ना तो जागा नाही म्हणून वाटोळ झालेला आहे.
मग कुठला पक्ष कसा असेल, काय फॉर्म्युला असेल,
नाही, आमचा माझा पक्ष आहेच ना, मला दुसरा पक्ष काढायची काय गरज आहे?
मुख्यमंत्री भुजबळ कसे असतील, कसे
म्हणजे हो, एक लक्षात ठेवा, उद्या जर त्यांना वाटलंच तर आमच्या पक्षात येतील ना, ते प्रॉब्लेम नाही ना.
हम्म.
किंवा त्यांना आता आता लगेच मी सल्ला देणे इतपत मोठा नाही, ते माझ्यापेक्षा सिनियर नेते आहे, ते जिथं आहे तिथं. पण मी आमचा डावच आहे ना, आमचा मुख्यमंत्री करू शकतो आम्ही. माझे पंधरा वीस जरी आमदार आले तर करू शकतो आम्ही. आता भाजप काय करणार नाही, राष्ट्रवादी करणार नाही, पण काँग्रेस करणार नाही, पण आम्ही राष्ट्रवादीच्या वतीनं करण्याचा प्रयत्न करू.
ओके.